सर नमस्कार. लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्त्या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अनेक महिलांनी रास्ता रोको केलेला आहे, अनेक महिलांचा उद्रेक तुम्हाला पाहायला मिळाला आहे. पात्र लाभार्थ्यांसाठी तारखा आणि रकमेबाबत महत्त्वाची अपडेट आहे. त्यासोबत सरकारने काही गोष्टी जाहीर करणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्या गोष्टी? महिलांना दोन महिन्याचे नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे का बरं आजपर्यंत मिळाले नाहीये, तर महिला अपात्र केल्यात तर नेमकं त्याचं कारण काय ते पण. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाडकी बहीण योजना जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता, या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आली, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. तुम्हाला नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता आला असेल तर त्याची सुद्धा कमेंट करा, नसेल आला त्याची सुद्धा कमेंट करा. आणि जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता सोबत मग तुम्हाला नोव्हेंबरचा राहिलेला आणि डिसेंबरचा राहिलेला हप्ता आणि जानेवारीचा हे एकत्रित तीन हप्ते येऊ शकतात का, ही सुद्धा संपूर्ण माहिती पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. ठीक आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी सुरू केलेली ही योजना अत्यंत लोकप्रिय ठरलेली आहे, ज्यामुळे हे सरकार सत्ते स्थापनेमध्ये सहभागी झालेलं आहे, ज्यांनी सत्ता आता स्थापन केलेली आहे. कोणामुळं? त्या लाडक्या बहिणीवर खूप मोठ्या प्रमाणात मतदानचा टक्केवारी वाढली होती आणि लाडक्या बहिणीचा फायदा सरकारला झालेला आहे. दरमहा मिळणारे पंधराशे रुपये आता महिलांच्या जीवनाचा आधार बनले आहेत, परंतु दोन महिने झाले महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेलेच नाहीत, महिला संभ्रमामध्ये आहेत. मग जानेवारीचा हप्ता हा कधी महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, त्याची तारीख त्यासोबत वीस जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दरम्यान जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता जर हा हप्ता वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी दरम्यान जर जमा होत असेल लाडक्या बहिणीला जानेवारीचा, मग ज्या महिलांना नोव्हेंबरचे पंधराशे नाही मिळाले, डिसेंबरचे सुद्धा पंधराशे नाही मिळाले, त्या महिलांचा प्रश्न काय आहे, कधी त्या महिलांच्या खात्यात पैसे वितरित होतील? तुम्ही जर पाहिलं असेल तर हे जानेवारी फेब्रुवारीचं कॅलेंडर आहे. इथं तुम्हाला वीस तारखेपासून ते शक्यतो तुम्हाला पाच तारखेच्या मधामध्ये तुमचा वीस तारीख ते पाच तारीख ही जी डेट दिसत आहे एवढ्या डेटच्या मधामध्ये जानेवारीचा हप्ता वितरित होणार आहे. मग काही महिलांना नोव्हेंबरचा हप्ता आला पण डिसेंबरचा नसेल आला, काही महिलांना नोव्हेंबर डिसेंबर दोन्ही आलेत, काही महिलांना दोन्ही हप्ते आले नाही. अशा महिलांच्या खात्यामध्ये वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. मग तीन हजार येतील, चार हजार पाचशे येतील किंवा ज्यांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता मिळाला त्यांना पंधराशे रुपये येतील. निवडणूक आयोगाने मतदानापूर्वी पंधरा जानेवारी आगाऊ हप्ता देण्यास मनाई केलेली होती, म्हणून तुम्हाला जानेवारीचा सुद्धा हप्ता आलेला नाहीये. आता खात्यात किती रुपये जमा होणार आहेत लक्षात असू द्या. तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार आहे तर या जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात पैसे तुमच्या खात्यात किती वितरित होणार आहेत, तर बघा नियमित हप्ता जो देतोय म्हणजे नियमित तुम्हाला हप्ता किती मिळतोय, पंधराशे रुपये नियमित तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे मिळतात. परंतु ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे त्यांना जानेवारीचे पंधराशे रुपये जमा मिळतील. म्हणजे ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलाय त्यांना पंधराशे रुपये येतील जानेवारीसाठी. ठीक आहे. प्रलंबित हप्ता आहे, प्रलंबित हप्ता म्हणजे जो हप्ता तुम्हाला मिळाला नाही, म्हणजे ज्यांना तांत्रिक कारणामुळे डिसेंबरचे पैसे मिळाले नव्हते त्यांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. आणि वाढीव रक्कम जर पाहिले सध्या तरी अधिकृत आदेशानुसार पंधराशे रुपयाचाच हप्ता जमा होत आहे, वाढीव रक्कम मिळणार नाही. परंतु आता डिसेंबर सोबत काही महिला आहेत ज्यांना नोव्हेंबर जो महिना आहे या नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा पैसे आलेले नाहीत. मग नोव्हेंबरचे आले नाहीत, डिसेंबरचे सुद्धा आले नाहीत. अशा महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचे हे तीन हजार रुपये आणि नवीन तुमचे जानेवारीचे येणारे पंधराशे रुपये असे मिळून चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात वितरित होऊ शकतात, शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री निवेदन देतील, माहिती देतील, ट्विटरच्या माध्यमातून असेल, पेपरच्या माध्यमातून असेल, न्यूजच्या माध्यमातून असेल, ती माहिती रास्त असणार आहे. ठीक आहे. आता तरी सध्याच्याला ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत काळजी करू नका, पुढील जानेवारीच्या हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे येऊ शकतात. ई केवायसी करण्याची मुदत सरकारने एकतीस डिसेंबर शेवटची होती, ती मुदतीमध्ये सुद्धा वाढ होण्याचे चान्सेस असणार आहेत. ती मुदत सुद्धा सरकार वाढवून देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. आता लाभार्थी लिस्टमध्ये आपले नाव कसं तुम्हाला तपासायचं आहे, ठीक आहे. लाडकी बहीण योजना जायचं तुम्हाला बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची, लॉग इन करायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इन करायचा आहे आणि तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे का सक्सेसफुली ते बघायचं. अनेक महिलांची ई केवायसी केलेली पण अर्धवट ई केवायसी झालेली आहे, ठीक आहे, ते ती पण बघून घ्या. त्यासाठी सुद्धा तुम्हाला शक्यता आहे सरकार वेळ वाढवून देऊ शकतं पुढील एक ते दोन महिने. ओके, चला आता अर्ज स्थिती तुम्हाला चेक करायची, कशी चेक करायची, अप्लिकेशन मेड इर्ली या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे. पात्रता तपासायची, जर तुमच्या अर्जासमोर अप्रूव्ड किंवा एक्सेप्टेड असं दिसत असेल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता त्या ठिकाणी मिळणार. इकडे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रियंका देसाई म्हणजे एक तुम्हाला हे दिलंय उदाहरण म्हणून, ठीक आहे, अप्रूव्हल म्हणून. ओके, त्यानंतर पुढचं बघा, तुमचे पैसे आले की नाही हे कसं तुम्हाला ओळखायचंय. एक तर बँकेचा एस एम एस तुम्ही चेक करायचा आहे, तुम्हाला एस एम एस थ्रू कळतं की पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का, नोंदणीकृत मोबाईल नंबरवर बँकेकडून मेसेज येईल. त्यानंतर पासबुक अपडेट जर मेसेज आला नाही तर तुम्ही बँकेत जाऊन तुमचं पासबुक अपडेट करू शकता, तपासू शकता, किंवा ॲप तपासा. नारी शक्ती दूत ॲपवर तर आता विषय नाही काही, पण तुमच्या ॲपच्या माध्यमातून फोनपे गुगल पे असेल तुम्हाला पैसे वाढलेले आहेत आलेत तेवढं कळून जातं. त्यानंतर या महिलांना पैसे मिळणार नाहीत, महत्त्वाच्या अटी आहेत. आता कोणत्या महिला ज्या महिलांच्या खात्यात पैसे वितरित होणार नाहीत बघा, ई केवायसी अपूर्ण झालेल्या ज्या कुठल्या महिला असतील, शेवटची तारीख होती बघा एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख होती आणि ज्या महिलांना ई केवायसी त्यांनी अपूर्ण केलेली आहे, पूर्ण झालेलं नाहीये, अशा महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत किंवा त्यांना पुढचा जानेवारीचा हप्ता येणार नाही. परंतु ई केवायसीची मुदतवाढ सरकारने वाढवून द्यायची आहे. ठीक आहे, मुदतवाढ, कारण खूप साऱ्या महिला आहेत त्यांची ई केवायसी बाकी आहे. ठीक आहे, आता हा झाला महत्त्वाचा मुद्दा ई केवायसी. पण ई केवायसी करूनही महिलांना पैसे आलेले नाही, मग त्यावेळेस सरकारने आता परत त्यांना ई केवायसीसाठी संधी द्यावी किंवा त्या महिलांना का बरं पैसे आले नाही त्याचं स्पष्टीकरण द्यावं, स्पष्टीकरण देऊन त्यांना दुरुस्ती करायची संधी सुद्धा सरकारने दिली पाहिजे. सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई केवायसी करणे अनिवार्य केलं होतं. ज्या महिलांनी हे काम पूर्ण केलेलं नाही त्यांचे नाव यादीतून वगळले जाऊ शकतं जाऊ शकतं अजून पूर्णपणे वगळलेलं नाहीये, शंभर टक्के बातमी म्हणजे शक्यता आहे की ज्यांनी ई केवायसी केले त्यांचं नाव यादीमध्ये राहणार नाही. पैसे अडकण्याची काही इतर महत्त्वाची कारणं आहेत बघा, बँक खातं आधार लिंक नसणं, तुमचं बँक खातं आधारला लिंक आहे का ते चेक करायचे. तुमची उत्पन्न मर्यादा जर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असले आढळलं तर तो सुद्धा तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल. महत्त्वाच्या टीप कोणत्या आहे, अनोळखी लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं नाही, आपली बँक खातं रिकामं होईल, ओ टी पी कोणालाही शेअर करायचं नाही. अधिकृत माहितीसाठी केवळ सरकारी वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची. जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता हा वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दरम्यान तुम्हाला मिळणार आहे. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे. त्याच्यानंतर पंधराशे रुपये नियमित तुम्हाला मिळतील ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला. काहींना नोव्हेंबरचा मिळाला परंतु डिसेंबरचा नसेल आला तर त्यांना तीन हजार रुपये तुमच्या खात्यात वितरित होतील. ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर नाही मिळाला, काही तांत्रिक कारणं आहेत, त्यांना चार हजार पाचशे रुपये वितरित वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी या दरम्यान होऊ शकता. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आत्ताच तुम्ही पाहिलं असेल की अनेक महिला आहेत त्या रस्त्यावरती उतरल्या आहेत की दोन महिन्याचे सरकारने आम्हाला पैसे वितरित केलेले नाहीयेत. त्यामुळे नवीन तुम्हाला ऑप्शन वेबसाईटवर येऊ शकतं नवीन दुरुस्तीसाठी, ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी, तर लवकरच त्या संदर्भात सुद्धा पावले उचलले जाऊ शकते. आपल्याकडून सुद्धा त्या संदर्भात प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील त्यांना पैसे आले नसतील तर सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करून द्या. तुमच्या गावातले व्हॉट्सअपचे ग्रुप असतील सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून द्या. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत नाही तुम्ही, इतके जण असतात व्हिडिओला, एवढ्या कमेंट असतात, कमेंट जास्त असतात म्हणजे हजार कमेंट आणि लाईक पाचशे असतात, त्यामुळे लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करा आणि चॅनल नवीन आहे सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. ठीक आहे, थांबतो.